भारताचा सेंट्रल एशियामधला इन्फ्लुएन्स कमी झालाय का? आणि हा प्रश्न विचारण्याचं कारण म्हणजे ताजिकिस्तानातून आलेली एक बातमी, ज्यात भारताने आपला आयनी एअरबेस बंद केल्याचा दावा केला होता आणि आता परराष्ट्र मंत्रालयाने सुद्धा याला दुजोरा दिलाय. दोन हजार दोन मध्ये भारताने ताजिकिस्तानची राजधानी दुशंबेच्या जवळ असलेल्या आयनी एअरबेस विषयी करार करून आपली काही एअरक्राफ्ट इथे डिप्लॉय केली होती. सोव्हिएत काळातला हा जुना एअरबेस भारतासाठी एक महत्वाचा स्ट्रॅटेजिक ॲसेट होता. अफगाणिस्तानच्या वाखान कॉरिडॉर जवळ हा बेस असल्याने इथून भारताला पाकिस्तानवर अप्रत्यक्षपणे प्रेशर आणता येत होतं. पण गेल्या काही वर्षात या बेसचा वापर जवळपास बंद झाला होता. त्यातच दोन हजार एकवीस मध्ये अफगाणिस्तानात तालिबान सत्तेत आल्यानंतर मात्र दोन हजार बावीस मध्ये भारताने आपले कर्मचारी आणि आपली इक्विपमेंट्स आयनी बेसवरून मागे घेतली. शिवाय रशिया आणि चीनला सुद्धा कोणतीही नॉन रिजनल पॉवर या प्रदेशात नको असल्याने त्यांनी ताजिकिस्तानवर दबाव आणल्याने हा करार रिन्यू केला गेला नाही. म्हणून दोन हजार तेवीस मध्ये भारताने तिथून अधिकृतपणे काढता पाय घेतला. ही माघार केवळ एका हवाई तळाची समाप्ती नाहीये, तर भारताच्या मध्य आशियातल्या उपस्थितीच्या बदलाचं प्रतीक आहे. आता आयनी तळावर रशिया आणि चीनचा प्रभाव वाढलाय. यात भारताचा प्रभाव कमी झाल्याचं चित्र असलं तरीही अफगाणिस्तानातली बदलती परिस्थिती आणि भारत आणि तालिबान यांचे संबंध लक्षात घेता भारताचा रिजनल प्रेझेन्स कायम राहूच शकतो अशीच आशा आहे.